वडगावमध्ये येरमाळ रोडला आहे आणि साप इथं येऊन बसलाय. कुणाला दिसलं? कोण बघितलं? कसं दिसलं ते? मावशीच बघत होती. आणि हे दबलाय बघा साप. बहुतेक त्यांनी आम्ही यायच्या अगोदर काहीतरी हे केले असतील. पकडले मी त्याला. सापाची त्वचा ही लवचिक असते, शरीर त्याचं, आणि छोट्या जागेत सुद्धा तो आपली जागा करून बसू शकतोय. तसंच त्यांना तसं केला बघा. बघा किती सुंदर साप आहे, अटॅक करायलाय. पहिला बाहेर येऊया आपण. किती सुंदर आणि पारदर्शक त्याचा फणा आहे. पूर्ण इकडनं मी बघायला तर ऊन असं आहे, तर आतमधलं पूर्ण त्याचं त्वचा आतमध्ये काय आहे ते दिसालय. इतकी पातळ स्किन असते. आणि बघू शकता, काहीतरी दबल्यासारखं वाटत होता तो. तो एका त्या विटांमध्ये दबल्यासारखं वाटत होता आणि पूर्ण चपून बसलेला. सापाची त्वचा ही एकदम लवचिक असते, त्यामुळे कितीही तो एकदम चपटा असा होऊ शकतोय. छोट्याशा जागेतच तो किती हे राहू शकतोय, दबून राहू शकतोय. बघू शकता हात. तर किती सुंदर आकर्षक फणा काढतोय नाग हा, फार आकर्षक फणा काढतोय. त्याच्या पाठीमागे डिझाईन बघू शकता, तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही. हे बघा, फार सुंदर डिझाईन आहे. व्ही शेपची अशी त्याची डिझाईन आहे पाठीमागून जर बघितला तर. तो कॅमेऱ्याला कसा अटॅक करायलाय तुम्ही पाहू शकता. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. अशी वेगवेगळी पेंटिंग सापाच्या फण्यावरती असतात, नागाच्या फण्यावरती. तर ठीक आहे, आपण याला आता बंद करूया. भर गल्लीत वस्तीत असे साप येतात, राहतात, आपलं आयुष्य काढतात. बघू शकता लोक किती आहेत, लहान मुलं वगैरे खेळतात, पण स्वतःहून काय साप करत नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, आपण याला आता बंद करूया. बघा, पिशवी हलायला तर त्याला बघायला तो. अशा पद्धतीने आतमध्ये गेलाय साप. धन्यवाद.